Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आयुष्यमान भव मोहिमेचा होटगी प्राथमिक आरोग्य केंद्रात जिल्हास्तरीय उद्घाटन सोहळा संपन्न. आयुष्यमान भव ही मोहीम सोलापूर जिल्ह्यामध्ये 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत राबविण्यात येणार आहे. यामध्ये आयुष्यमान कार्ड, आभा कार्डबाबत जनजागृती करणे, आरोग्यवर्धिनी केंद्रामार्फत असंसर्गजन्य रोग, सिकलसेल लसीकरण आणि क्षयरोग इत्यादीबाबत जनजागृती करणे, तसेच आरोग्यवर्धिनी केंद्र स्तरावर मिळणाऱ्या सेवा सुविधाचे मूल्यमापन करणे हा मूळ उद्देश असून या मोहिमेचा गावातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही मोहीम पोहोचवून यशस्वी करावी, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांनी केले. दक्षिण तालुक्यातील होटगी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आयुष्यमान भव मोहिमेचा जिल्हास्तरीय उद्घाटन सोहळा सीईओ मनीषा आवाळे यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी त्या बोलत होत्या. याप्रसंगी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बिरुदेव दुधभाते, जिल्हा माता व बाल संगोपन अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर मोहन शेगर, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर मीनाक्षी बनसोडे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत कुलकर्णी, जिल्हा आयुष अधिकारी डॉक्टर विलास सरवदे, गट विकास अधिकारी बाळासाहेब वाघ, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नीलम घोगरे, होटगी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर DV Misale, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत गडगी, प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व कर्मचारी तसेच होटगी गावातील प्रतिष्ठित लोकप्रतिनिधी, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांच्यासह योजनेचे लाभार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सीईओ मनीषा आवाळे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि धन्वंतरी प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी आयुष्यमान भव या मोहिमेचा रूपरेषा व मोहीम यशस्वी करण्यासाठी करण्यात आलेल्या तयारीबाबत सविस्तर माहिती दिली.